नगर परिषद पाथरी स्वच्छता विभाग पाथरी शहरातील मोकाट कुत्रे पकडणे, त्यांचे निर्बीजीकरण करणे व लसीकरण करणे या कामाकरता पीपल फॉर ॲनिमल परभणी या संस्थेची निवड पाथरी नगर परिषदतर्फे करण्यात आलेली आहे. सदर कंपनी ही पुढील एक वर्षाकरता पाथरी शहरात नेमून दिलेले काम करणार आहेत. या संस्थेअंतर्गत एक डॉक्टर, एक मदतनीस, 4 कर्मचारी व 40 जाळ्या तसेच निर्बीजीकरण लसीकरण करता लागणारे सर्व साहित्य उपलब्ध असून या संस्थेची संपूर्ण टीम त्यांच्या साहित्यासह उद्या दिनांक 21/1/2026 पाथरी शहरामध्ये हजर होणार आहे. तसेच त्यांचे कामे उद्यापासून ते चालू करतील. पाथरी नगर परिषद हद्दीतील पाळीव श्वान कुत्रे पाळणाऱ्या सर्व नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येते की आपल्या श्वानांची नगर परिषदेकडे नोंदणी करणे आवश्यक आहे. नोंदणी न केलेल्या पाळीव श्वानाबाबत महाराष्ट्र नगर परिषद अधिनियम 1965 नुसार दंडात्मक स्वरूपाची कारवाई करण्यात येईल. आपणाकडे असलेल्या पाळीव श्वानांची कुत्र्यांची नोंदणी करण्यासाठी नगर परिषद कार्यालय येथील आरोग्य विभाग श्री सुभाष लांडगे, मोबाईल नंबर 9209883305 व श्री मुशिरुद्दीन फारुकी, मोबाईल नंबर 9970144184 यांच्याशी संपर्क करावा. आपल्या प्रभागात मोकाट कुत्र्यांची संख्या अधिक असल्यास किंवा आपणास मोकाट कुत्रे आढळून आल्यास याबाबत नगर परिषद स्वच्छता निरीक्षक श्री सुभाष लांडगे, मोबाईल नंबर 9209883305 व श्री मुशिरुद्दीन फारुकी 9970144184 यांच्याशी संपर्क साधावा. नागरिकांनी आपल्या व परिसराच्या सुरक्षेसाठी दिलेल्या नियमांचे काटेकोरपणे पालन करावे व नगर परिषदेस या कामी सहकार्य करावे.
डॉग बाईटचे प्रकार वाढले आहेत. एकतानगरमध्ये सुद्धा 5 जणाला डॉग बाईट झाला आणि एकंदरीत शहरामध्ये या महिन्यामध्ये, या जानेवारीच्या महिन्यामध्ये भरपूर केसेस डॉग बाईटच्या झालेल्या आहेत. मग या संदर्भात आमचे अध्यक्ष आसिफ भैया खान यांनी आमची नगरसेवकाची बैठक घेतली आणि त्यामध्ये हा प्रामुख्याने हा विषय घेण्यात आला की प्रायोरिटीने याला प्राधान्यक्रम देण्यात यावं आणि त्यावरती आमची चर्चा झाली आणि या चर्चेअंती की हा प्रकार थांबला गेला पाहिजे आणि यावरती डॉग जे आहेत ते पकडले पाहिजेत कुत्रे आणि त्यांचं निर्बीजीकरण जे आहे हे सुद्धा. आणि त्या चर्चेअंती आम्ही 4 दिवसापूर्वीच या संदर्भामध्ये ठराव घेतला आहे आणि यामध्ये टेंडरसुद्धा झालेला आहे की याचं जे काम आहे की या संदर्भामध्ये पीपल फॉर ॲनिमल या संस्थेकडे याचं काम देण्यात आलेलं आहे आणि सदरील कंपनी ही पुढील एक वर्षाकरता या संदर्भामध्ये काम करणार आहे. तर या संस्थेमध्ये एक डॉक्टर आहे, एक मदतनीस आहे, 4 कर्मचारी आहे आणि हे कर्मचारी यांच्या मदतीनं हे डॉग पकडतील जे मोकाट कुत्रे आहेत आणि त्यांचं निर्बीजीकरण व लसीकरण करतील. तर या कामाला जे टेंडर दिलेलं होतं तर ते सर्वजण जे आहेत, ती सर्व टीम आज दाखल होती आणि प्रत्यक्षामध्ये उद्या या कामाला सुरुवात होणार आहे. तर यासाठीच ही आजची ही सन्मान्य अध्यक्षांच्या अनुमतीनं आजची बैठक या आयोजित या ठिकाणी मीटिंग घेण्यात आली आणि पत्रकारांना तुम्हाला यासाठीच बोलवले आहे की याचं काम जे आहे की या संदर्भात काय नगरपालिका ॲक्शन घेते.
फोन लगा दिया फोन लगा ऑनलाइन मारवाड़ी
तर उद्यापासनं या पीपल फॉर ॲनिमल ही संस्था आहे ही ठिकठिकाणी शहरामध्ये, मी या निमित्तानं नागरिकांनासुद्धा आवाहन करतो की जिथे कुठे मोकाट कुत्रे असतील तुम्ही आमचे स्वच्छता कर्मचारी आहेत, त्या स्वच्छता कर्मचाऱ्यांशी तुम्ही संपर्क साधायचा आहे.
ला
मी या प्रेस नोटमध्ये सर्व माहिती पण यासोबत देतोय.
उसका हेल्पलाइन नंबर है का सर?
हा हेल्पलाईन नंबरही दिलेला आहे.
हाँ.
तर यामध्ये आम्ही आमचे स्वच्छता निरीक्षक सुभाष लांडगे आणि मुशीरुद्दीन फारुकी तर यांच्याशी शहरातील नागरिकांनी संपर्क करायचा आहे. त्यांचा नंबरसुद्धा आहे. सुभाष लांडगे यांचा नंबर आहे 9209883305 व मुशीरुद्दीन फारुकी यांचा मोबाईल क्रमांक आहे 9970144184.
हेलो,
यांच्याशी तुम्ही संपर्क साधायचा आहे.
नमस्ते. ये पीपल्स फॉर एनिमल. हाँ हाँ, तो अभी जो है ना, ये अभी चालू है हमारा ऑनलाइन सब. हाँ, तो अभी कब तक पहुंचेंगे आप पाथरी? शाम तक पहुंचेंगे? ये शाम तक पूरे पहुंच जाएंगे? अच्छा, अच्छी बात है. कल 12 बजे से काम चालू हो जाएगा. और ओके ओके, ठीक है, चलेगा.
आपण आता ऐकत होता ही संस्था आहे पीपल फॉर ॲनिमल, हे संबंधित संस्था चालक बोलत होते आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे उद्या आज रात्रीच ते येत आहेत आणि उद्यापासून यासाठी या कामाला सुरुवात होईल आणि त्यानंतर पुन्हा खात्रीनं सांगतो की डॉग बाईटचे प्रकार इथं शहरामध्ये होणार नाही आणि आम्ही होऊ देणार नाही.
हो देणार भी नाही.
सर, कितनी गाड़ी है इसमें एनिमल के पकड़ने?
हा.